नमस्कार मित्रांनो, पुन्हा एक नवीन सत्यघटना घेऊन आली आहे. आईवडिलांनी शिक्षण द्यायचे, खूप मेहनत घ्यायची आणि शिक्षण पूर्ण करून नोकरीसाठी प्रयत्न करायचे. या सर्व कष्टातून जेव्हा नोकरी लागते तेव्हा आयुष्यात काहीतरी केल्याचा आनंद वेगळाच असतो. मात्र जेव्हा या आनंदाच्या बहरात आपल्याकडून एखादी गोष्ट अनावधानाने घडते त्यावेळी त्या कृत्याने आयुष्य बदलण्यास वेळ लागत नाही. मग जेव्हा शेवटची वेळ येते आणि यातून आता काहीच मार्ग निघणार नाही असे वाटते त्यावेळी तोही तरुण आयुष्याचा दोर कापल्याशिवाय राहत नाही. अशाच प्रकारची आजची घटना आहे. एका पोलीस अधिकाऱ्याने आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भाड्याच्या घरात राहत असताना जीवनयात्रा संपवली. नवीन पोलीस अधिकारी झालेला आणि सर्वात तरबेज असलेल्या या पोलीस अधिकाऱ्याची जर या पाठीमागची कहाणी ऐकली तर आपल्याही पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. तर या अधिकाऱ्याच्या आयुष्यात असे काय संकट आले की त्यांनी जीवनाचा शेवट केला ते व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवीन स्टोरीचे नोटिफिकेशन येईल. बिहार राज्यातील गया नावाचा जिल्हा आहे. या ठिकाणी रोशन कश्यप याने शिक्षण पूर्ण केले आणि तो नोकरीच्या निमित्ताने प्रयत्न करू लागला. अतिशय हुशार आणि चाणाक्ष असलेला रोशन सर्वच बाबतीत पुढे जाण्याचा प्रयत्न करत होता. रोशन याला पोलीस खात्यामध्ये नोकरी करायची होती, त्यामुळे त्याने त्याच क्षेत्राकडे जास्त लक्ष देण्यास सुरुवात केली आणि रोशन याच्या प्रयत्नांना काही महिन्यातच यश मिळाले. रोशन याची बिहार राज्यात पोलीस खात्यामध्ये अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. घरची परिस्थिती बिकट असली तरी आई-वडिलांनी रोशन याचे शिक्षण पूर्ण करून त्याच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रोत्साहन दिले. त्यानुसार रोशन हा पोलीस अधिकारी झाला. रोशन हा पोलीस अधिकारी झाल्यानंतर त्याची ट्रेनिंग सुरू झाली. ट्रेनिंग सुरू असताना त्या ठिकाणी स्वीटी कुमारी ही तरुणी त्याला भेटली. स्वीटी कुमारी ही देखील पी एस आय या पदासाठी ट्रेनिंगमध्ये सहभागी झाली. या ठिकाणी स्वीटी आणि रोशन यांची मैत्री वाढण्यास सुरुवात झाली. जेव्हा ट्रेनिंग संपेल त्यावेळी दोघीही फिरण्यासाठी बाहेर जाऊ लागले. बाहेर जात असताना दोघांमध्ये वाढत असलेली जवळीकता प्रेमापर्यंत गेली. काही वर्षात दोघांचे ट्रेनिंग पूर्ण झाले आणि दोघांचे पोस्टिंग इमामगंज या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत झाले. त्यामुळे दोघांचे ज्या पद्धतीने प्रेम सुरू होते त्याला खंड पडला नाही. पोलीस ठाण्याच्या अंतर्गत रोशन हा स्वीटीचा वरिष्ठ अधिकारी म्हणून कामकाज करू लागला. दोघांमध्ये प्रेम तर सुरूच होते, मात्र या गोष्टीची त्या पोलीस ठाण्यातील इतरांना काहीच माहिती नव्हती. त्यामुळे रोशन आणि स्वीटी हे ड्युटी झाल्यानंतर हॉटेलचा सहारा घेऊ लागले आणि या प्रेमाचे रूपांतर शरीर संबंधात सुरू झाले. स्वीटी आणि रोशन हे हॉटेलवर आणि बाहेर फिरायला जाऊ रोमांस करू लागले. मात्र यावेळी स्वीटी आणि रोशन यांनी आनंद घेण्याचा प्रयत्न केला. काळ जसा पुढे जाऊ लागला त्या पद्धतीने दोघांमध्ये प्रेमाबरोबर संबंध सुरू होते. त्याविषयी पोलीस ठाण्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची माहिती झाली. कारण ज्यावेळी स्वीटी सुट्टीवर जायची त्याचवेळी रोशन हा देखील रजा घेऊन सुट्टीवर जाऊ लागला. त्यामुळे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी स्वीटीची बदली बेलागंज पोलीस ठाण्यात केली, जे पोलीस ठाणे गयापासून तीस किलोमीटर अंतरावर होते. तर रोशन याची एस एस पी कार्यालयात मीडिया सेलचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली. रोशन आणि स्वीटी ज्या पद्धतीने एकत्र भेटत होते ते आता त्यांना शक्य नव्हते, कारण तीस किलोमीटर अंतर पार करून येणे स्वीटीला शक्य नव्हते आणि रोशन हा देखील त्या ठिकाणी जाणं शक्य नव्हते.
दोघांमध्ये या बदलीमुळे अंतर पडण्यास सुरुवात झाली. मात्र आठवण आल्यानंतर स्वीटी रोशन याला भेटण्यासाठी येऊ लागली. त्यावेळी रोशन हा स्वीटीला टाळण्याचा प्रयत्न करू लागला, कारण वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे सर्व प्रकरण पाहिले होते, त्यामुळे त्यांनी रोशन याला समजावून सांगितले होते. त्यानंतर एक वर्षाचा कालावधी निघून गेल्यानंतर स्वीटी आणि रोशन यांच्यात पडलेल्या अंतरामुळे रोशन याने दिल्लीत एका तरुणीशी विवाह करण्याचे ठरविले. ती तरुणी दिल्लीमध्ये यू पी एस सीची तयारी करत असल्यामुळे रोशन आणि त्या तरुणीचा परिचय झाला. परिचय झाल्यानंतर काही दिवसातच दोघांच्याही घरच्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नाविषयी रोशन याने मात्र स्वीटीला काहीच सांगितले नाही. रोशन याने तरुणीबरोबर लग्न केल्यानंतर त्याचा स्वीटीबरोबरचा संपर्क बंद झाला. गया या ठिकाणी रोशन राहू लागला आणि स्वीटी बेलागंज पोलीस ठाण्यात नोकरी करत होती. मात्र जेव्हा रोशन याने आपल्याला अंधारात ठेवून लग्न केल्याचे स्वीटीला समजले, त्यावेळी ती संतापली. स्वीटीला रोशनबरोबर लग्न करायचे होते, मात्र दोघांमध्ये पडलेल्या अंतरामुळे हे शक्य झाले नाही. याचाच फायदा घेत रोशन याने लग्न केले होते. लग्न झाल्यानंतर सहा महिन्यात रोशन याची पत्नी पुन्हा दिल्ली या ठिकाणी शिक्षणासाठी गेली आणि रोशन हा गया येथे घर भाड्याने करून राहू लागला. याच संधीचा फायदा घेत स्वीटीने रोशनला जवळ करण्यास सुरुवात केली. आता स्वीटी ही रोशन याला भेटण्यासाठी तीस किलोमीटरचा अंतर पार करून रात्रीचा रोमांस करण्यासाठी गया या ठिकाणी येऊ लागली. त्या ठिकाणी रोशन याने एक चुकीचे केले. लग्न झाल्यानंतरही तो स्वीटीबरोबर शरीर संबंध करू लागला. त्यामुळे स्वीटीने रोशन याला लग्न करण्यासाठी तगादा लावण्यास सुरुवात केली. मात्र आता लग्न करणे शक्य नसल्याचे रोशन याने स्वीटीला सांगितले. तीन ते चार वर्षापासून स्वीटी आणि रोशन यांची ज्या प्रकारचे संबंध होते, त्यामुळे स्वीटीला वाटत होते की रोशन याने तिच्याबरोबर राहावे, पण ते आता शक्य नव्हते. त्यामुळे स्वीटी ही रोशन याला धमक्या देऊ लागली. लग्न करण्यास नकार दिला तर तुझी नोकरी घालवेल, अशा प्रकारची धमकी देण्यास सुरुवात केली. प्रत्येक दिवस रोशन याला स्वीटी हैराण करू लागली, ब्लॅकमेल करू लागली. त्यामुळे रोशन याच्या आयुष्यात लग्न झाल्यापासून वाईट दिवस येण्यास सुरुवात झाली. रोशन याने वडिलांना याविषयी काही गोष्टी सांगण्यास सुरुवात केली की मी लहानाचा मोठा झालो, नोकरी देखील लागली, घरात सर्वांना आनंदात ठेवण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या आयुष्यात एक चुकीचे घडले, ते म्हणजे मी स्वीटी नावाच्या तरुणीशी संबंध प्रस्थापित केले. मात्र आता लग्न झाल्यामुळे स्वीटी ब्लॅकमेल करत आहे, असे रोशन वडिलांना सांगत होता. त्यावर वडिलांनी काहीतरी मार्ग निघेल असे सांगत होते. मात्र रोशन मनाने पूर्णपणे खचला होता. त्याच्या आयुष्यात अंधार झाल्यासारखे त्याला वाटत होते. स्वीटी वारंवार रोशनच्या घरी येत जात होती. आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री स्वीटी कुमारी आणि रोशन कश्यप यांच्यात वाद सुरू होता. व्हिडिओ कॉलवर त्यांच्यात भांडण झालं. याच भांडणादरम्यान रोशन याने व्हिडिओ कॉलवर स्वीटीसमोरच जीवनयात्रा संपवली. हे सर्व पाहून स्वीटी घाबरली आणि पहाटे पाचला बेलागंजहून तीस किलोमीटर दूर असलेल्या गया या ठिकाणी पोहोचली. तिने अनुषच्या खोलीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो उघडला नाही. त्यानंतर तिने घरमालकाला याची माहिती दिली. घरमालकाने पोलिसांना बोलावलं आणि घराचा दरवाजा उघडण्यात आला.
त्यावेळी समोरील दृश्य पाहून सर्वच लोक हैराण झाले. त्यानंतर रोशन याच्या वडिलांना याची माहिती देण्यात आली. त्यावेळी त्यांनी स्वीटी कुमारीमुळे माझ्या मुलाने जीवनयात्रा संपवल्याचे सांगितले. त्यामुळे पोलिसांनी पी एस I स्वीटीला अटक केली. रोशन कश्यप यांची गणना एक हुशार आणि जबाबदार अधिकारी म्हणून केली जात होती. ते पोलीस कारवाईबद्दल नेहमी प्रेस रिलीज काढत होते. ज्या रात्री त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं, त्या रात्रीही त्यांनी रात्री साडेनऊला शेवटची प्रेस रिलीज काढली होती. पण दुसऱ्या दिवशी सकाळी पोलिसांना त्यांचीच प्रेस रिलीज काढावी लागली. स्वीटीला ताब्यात घेतलं आणि तिची चौकशी केली. सायबर पोलीस ठाण्यात झालेल्या चौकशीत स्वीटीने दोघांमध्ये प्रेमसंबंध असल्याचं कबूल केलं. पोलीस चौकशीतून हे समोर आलं की स्वीटीने केलेल्या मानसिक त्रासामुळे आणि लग्नासाठी टाकलेल्या दबावामुळेच रोशन कश्यप यांनी जीवनयात्रा संपवली आहे. पोलिसांनी या प्रकरणी पुढील कारवाई सुरू केली आहे. तर मित्रांनो, आयुष्यातील एक मिस्टेक जीवनातून बाद केल्याशिवाय राहत नाही. तर पुन्हा भेटूया नवीन घटनेसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या, सावध रहा, सतर्क रहा.